वैष्णवी हगवणे प्रकरणातील फरार आरोपी निलेश चव्हाण याच्या पोलिसांनी मुसक्या आवळलेल्या आहेत. पुण्याहून मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या मार्गे तो नेपाळला निघून जात असताना ट्रॅव्हल्समध्येच त्याच्या मुसक्या आवळल्या. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये तो दिसला आणि त्या बसची सुद्धा ओळख करण्यात आली आणि पोलिसांना यश आलं त्याला पकडण्यामध्ये. त्याला पकडल्यानंतर त्याची प्राथमिक चाचणी केल्यानंतर आता तपास सुरू आहे. त्या तपासादरम्यान जे काही उघड होईल खुलासा तो खूप धक्कादायक होणार आहे, कारण वैष्णवी हगवणे या प्रकरणातील मेन आरोपी जो असेल निलेश चव्हाण, कारण हगवणे कुटुंबासोबत जो सह आरोपी आहे तो निलेश चव्हाण आहे, कारण त्याने बंदुकीचा धाक दाखवून कसपटे परिवारांना धमकी दिली होती आणि त्या मुलाला देखील ताब्यात दिलं नव्हतं. आणि वारंवार जे समोर नाव येत होतं ते म्हणजे निलेश चव्हाण, सीसीटीव्ही फुटेज वगैरे वगैरे बाकीचे एक्स वाय झेड व्हिडिओ देखील हिचे वैष्णवी हगवणे यांचे व्हिडिओ शूट करणारा, अंधारामध्ये कॅमेरे, स्पाय कॅमेरे ठेवणारा निलेश चव्हाण याच्यावर देखील गंभीर आरोप आणि गुन्हे दाखल करण्यात आलेले होते. आणि मेन आरोपी खुलासा त्यातील आहे तो त्याला पकडण्यामध्ये यश हे पोलिसांना आलेलं आहे आणि पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. वैष्णवी हगवणे या प्रकरणानंतर सुनावणीमध्ये जे धक्कादायक खुलासे करण्यात आले त्यामध्ये चॅटिंग केली असं वगैरे संपूर्ण काही जे काही हगवणे परिवाराचे जे वकील आहेत त्यांनी खुलासे केले आणि त्यांनी बोलत असताना सांगितलं की कोणाच्याही चारित्र्यावरची शिंतोडे उडवणं हे वकिलाचं काम नसतं, परंतु जे काही सत्य आहे ते समोर आणणं हे आमचं काम आहे असं देखील सांगितलं. अठरा तारखेला ज्या मुलासोबत चॅटिंग केली त्या मुलाचा साखरपुडा होता आणि सोळा तारखेला वैष्णवी हगवणे यांनी आत्महत्या केली, परंतु शरीरावरती जे एकोणतीस वन सापडले दिसले पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये जे काही धक्कादायक खुलासे झाले ते देखील विचार करायला भाग पाडणारेच होते. त्यावरून अंजली दमानिया, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील यावरून खूप मोठा खुलासा केला की कोणत्याही शस्त्राने जर एखाद्या व्यक्तीचा जीव जात असेल तर त्याला शस्त्र म्हणावं लागेल आणि असं जर नसेल तर त्या वकिलाचा देखील परवाना रद्द करायला पाहिजे असं देखील सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील सांगितलेलं होतं. आपण पाहिलं तर संतोष अण्णा देशमुख या प्रकरणामध्ये फरार असणारा आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही सापडलेला नाही, परंतु वैष्णवी हगवणे प्रकरणातील फरार आरोपी दहा दिवसामध्येच त्याच्या मुसक्या आवळण्यामध्ये पोलिसांना यश आलं. नक्कीच तो नेपाळला निघून जाण्याच्या प्रयत्नामध्ये होता. कृष्णा आंधळे देखील नेपाळलाच आहे अशी बातमी बीड जिल्ह्यातून वारंवार सोशल मीडियावरती येत होती. नक्कीच कृष्णा आंधळे देखील कुठे असेल आणि का सापडला नसेल हा देखील प्रश्नचिन्ह निर्माण करणारा प्रश्न सर्वांसमोर अजूनही तसाच उभा आहे. निलेश चव्हाण हा अटकेत आलेला आहे. निलेश चव्हाणला आता जे काही चौकशी दरम्यान जे काही खुलासे होतील ते लवकरच आपल्या समोर मांडण्यात येतील. निलेश चव्हाण चव्हाण हा करिश्मा हगवणेचा मित्र होता आणि वारंवार घरी येणं जाणं होतं आणि ओळख देखील झालेली होती. करिश्मा हगवणे जी की ननद आहे वैष्णवी हगवणे यांची, ज्यावेळेस खुलासे करण्यात आले त्यावेळेस सांगण्यात आलं की ननद तोंडावरती थुंकली देखील आणि घरच्या सर्वांनी, हगवणे परिवारातील कुटुंबातील सर्वांनी तिच्यावरती अत्याचार केला, चारित्र्यावरती शिंतोडे उडवले. हे संपूर्ण काही खुलासे आपण ऐकलेलेच आहेत.
परंतु वैष्णवी हगवणे हिचा जीव गेलेला आहे आणि वैष्णवी हगवणेच्या जीव गेल्यानंतरही तिच्या चारीवर चारित्र्यावरती शिंतोडे उडवू नका. माझी मुलगी चारित्र्यहीन नव्हती, माझी मुलगी स्वच्छ होती, हुंड्याच्या पायी माझ्या मुलीचा जीव घेण्यात आलेला आहे, असं खसपटे परिवाराच्या म्हणजे वैष्णवी हगवणेचे वडील यांनी देखील सुनावणीनंतर तातडीने पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये संपूर्ण काही खुलासे खसपटे परिवाराने केले. आणि ही खूप धक्कादायक बाब बातमी म्हणता येईल, कारण एखाद्या स्त्रीवरती लांछन घेणं हे खूप धक्कादायक आहे. तुम्हाला आठवत असेल एक चित्रपट अर्जुन अल्लू अर्जुन यांचा, ज्या वेळेस त्या मुलीला न्याय देण्यासाठी कोर्टामध्ये आई वडील उभे असतात आणि त्या मुलीला चरित्रहीन डिक्लेअर करण्यात येतं, त्यावेळेला ते आई वडील छतावरती जातात आणि स्वतःचा जीव देतात आणि माझी मुलगी चरित्रहीन नव्हती म्हणतात आणि प्राण सोडतात. अगदी तसंच ही घटना समोर येत आहे. मारहाण केलेली, छळ केलेला, होंडा हुंड्यासाठी त्रास दिलेला, हे सर्व काही घटनाक्रम सोडून तिचं चॅटिंग वगैरे सर्व काही मॅटर बाहेर काढायला सुरुवात केलेली आहे. वैष्णवी हगवणेला न्याय हा कधी मिळेल आणि वैष्णवी हगवणेसारखे महाराष्ट्रातील देशातील अनेक मुलींना असा सासरी छळ होताना आपण पाहतोय. हुंड्यासाठी पैशासाठी वारंवार छळ केलेला आपण पाहतोय. वैष्णवी हगवणे या प्रकरणातील आरोपी असणारा निलेश चव्हाण मेन आरोपी आहे. हगवणे परिवारामध्ये प्रत्येक या षडयंत्रामध्ये छळामध्ये वारंवार मदत करणारा आणि वैष्णवी हगवणेचा मुलगा देखील त्याच्या ताब्यामध्ये स्वतः त्याने सांभाळ केलेला आहे. आणि ज्या वेळेला खसपटे परिवार त्यांना त्या मुलाला आणायला गेले त्यावेळेला त्यांनी बंदुकीचा धाक दाखवून त्यांना तिथून हुसकावून लावले असं देखील समोर दिसून आलेलं आहे. आणि त्यांनी आता खुलासामध्ये जे काही त्याच्याजवळ फुटेज असतील, रेकॉर्ड केलेले व्हिडिओ असतील, ते लवकरच आता पोलिसांच्या ताब्यात देखील येतील आणि संपूर्ण काही खुलासा समोर येईल. News Tadka Fhadki channel subscribe करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा.